रामकृष्ण हरी. शुभ सकाळ सर्वांना. पहाटेचे पाच वाजले आहे आणि आम्ही सर्व आता नागरे कुटुंबियाच्या निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. तर चला आमच्यासोबत त्र्यंबकेश्वरी. चला. तर पहाटेचे पाच वाजले आहे आणि आमचे वारकरी पुढच्या मार्गाला लाग चाललेले आहे. बघा, तुम्ही बघू शकता, खूप अंधार आहे, त्याच्यामुळे चेहरे व्यवस्थित दिसत नाहीये.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
आणि दिंडीचं मार्गक्रमण चालू असताना आम्हाला एका ठिकाणी चहा आणि बिस्किटांचं वाटप करण्यात आलं. सगळ्यांसाठी आणलेली आहे ती. बघा, इथे दिंड्याचं आगमन सतत चालू आहे. वारकऱ्यांसाठी चहा बिस्किटचं वाटप चालू. तर अशा प्रकारे प्राय पायी मार्गक्रमण करत करत आम्ही आता इथे नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. त्र्यंबक राज लॉन्स येथे मोरे परिवाराच्या वतीनं बिस्किटांचं वाटप करण्यात आलं आहे. घेतली घेतली. तर इथे चहा सोबत बिस्किटांच्या बिस्किटांची वाटप करताय. एका दिंडी दिसून पाहू शकता तुम्ही, इथे पण एक दिंडी थांबलेली आहे. अशा भरपूर दिंड्या रस्त्याने दिसत असेल तुम्हाला. हे बघा, दाखवते मी. तर चहू बाजूला चोखोबांचा मेळा जणू त्र्यंबकेश्वर मध्ये भरणार आहे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी त्र्यंबकेश्वरला आता होती आहे. हे बघा, किती सुंदर सजावट या रथाची, माऊलींच्या रथाची किती सुंदर सजावट केलेली आहे. तर आमचं मार्गक्रमण चालू असताना सिन्नरवरून काही कार्यकर्त्यांनी आम्हाला नाश्ता आणलाय. आपल्यासोबत इथे सिन्नरचे सचिन खर्जे आणि तर हे बघा, वारकऱ्यांसाठी खास गरम गरम समोसे सिन्नरच्या कार्यकर्त्यांनी आणलेले आहे. तर कार्यकर्ते समोस्याची वाटप करत आहे वारकऱ्यांना. हे बघा, आणि सर्व वारकरी मस्त गरम गरम समोसे खाण्यात दंग झाले आहे. तर हे बघा, सगळे वारकरी मस्तपैकी गरम गरम समोसे खात आहे.
गरम गरम समोसे खाण्याचा स्वाद सगळे वारकरी घेऊन राहिले इथं. अजून महिला वर्गाला आले नाही वाटतं समोसे. तर हे बघा किती सारे समोसे आणलेले आहे. हे बघा, वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. तर हे बघा, या भाविकांनी सगळ्यांनी छान पांढऱ्या कलरच्या साड्या घातलेल्या आहे. हे बघा, सगळ्या जणी किती छान दिसताय, तुम्ही बघू शकता. हे बघा, यांनी पांढरे आणि लाल काठाचे ब्लाऊज घात काठ असलेल्या साड्या ह्या महिलांनी घातलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता त्र्यंबकेश्वरच्या दिशेने किती भार भाविक वारकरी किती चालला आहे रस्त्याने आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर कसा आनंद ओसंडून वाहत आहे. हे बघा, एका मागून एक दिंड्या चाललेल्या त्र्यंबकेश्वर तुम्ही पाहू शकता.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा, ज्ञानोबा तुकाराम,
तर या पद्धतीने नाश्ता केल्यावर आम्ही आता पुढच्या दिशेला रवाना झालो आहोत.
ज्ञानोबा तुकाराम. आ, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. आज जगता जगदेव राखा पायी भाव.
किसी का क्या का शम्मा बुझ जाएगी, जलते जाएगी, जलते जलते दम निकल जाएगा.
ते वारकऱ्यांसाठी केळीचं वाटप चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे तरुण मुलं वारकऱ्यांसाठी केळीचं वाटप करत आहे. हे बघा, आणि खूप सारी केळी त्यांनी इथे आणलेली आहे. युट्यूब चॅनल आपली शुभांगीला बघा, युट्यूब चॅनल आपली शुभांगी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर इथे संत्रीचं वाटप भाविकांसाठी इथे करतात आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सारे संत्री यांनी आणले आहे आणि संत्रीचं वाटप भाविकांसाठी चालू आहे.
तर बघा ही माऊली किती सेवा करताय वारकऱ्यांसाठी. त्यांनी पाय दुखता वारकऱ्यांचे म्हणून त्यांनी औषध वगैरे हे बघा दिसू पाहू शकता तुम्ही. आणि वारकऱ्यांच्या अक्षरशः पाय ही दिदी पायांना तेल लावून पाय चेपून देते. आजच्या युगामध्ये अशी पिढी आहे आपल्या महाराष्ट्र देशा, आपल्या भारत देशामध्ये, खरंच खूप अभिमानाची बाब आहे. सेविका पथक आहे वारकऱ्यांसाठी खास. हे बघा तुम्ही बघू शकता वारकऱ्यांचं मार्गक्रमण सतत त्र्यंबकेश्वरच्या दिशेने चालू आहे आणि खूप साऱ्या दिंड्या मार्गेश्वरच्या दिशेने चालत आहे, हे तुम्ही पाहू शकता.
चित्ताचे आसन चित्ताचे आसन हरिपाठ हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
अशा प्रकारे हरिपाठ झाल्यावर आम्ही पुढच्या दिशेने मार्गक्रमण केले. श्री क्षेत्र प्रयाग तीर्थ म्हणजेच गंगाळतळे येथील इथे आता आमची दिंडी आलेली आहे आणि बऱ्याच दिंड्यांमधले भाविक इथे आले, तुम्ही पाहू शकता. हे बघा बरीच गर्दी इथे गंगाळतळ्यावर आहे. तर प्रयाग तीर्थ गंगाळतळे इथे आम्ही सर्वांनी आंघोळी केल्या. तुम्हाला दाखवते मी आमचे सर्व वारकरी बंधू भगिनी आंघोळ करून आता पुढच्या कार्यक्रमासाठी म्हणजे जेवणासाठी सज्ज झालेले आहे. हो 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 हे बघा सर्वांची आंघोळी झाली छानपैकी आणि आता आणि सर्वजण छान निवांत बसलेले आहे. आणि इतरही बरेच भाविक तुम्ही गंगातळावर पाहू शकता. गंगातळाचं पाणी अतिशय छान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रयाग तीर्थ आहे, त्यामुळे त्याचा खूप म्हणजे महत्त्व आहे. तर आपल्यासोबत आहे रामनाथ भाऊ लोणारे, ते आपल्याला प्रयाग तीर्थबद्दल थोडक्यात सांगतील.
हा स्वामी. आता महाकुंभमेळा मुख्य प्रयाग तीर्थावर चालू आहे आणि त्याचंच हे प्रतितीर्थ प्रयाग तीर्थ उर्फ गंगाळतळे हे त्र्यंबकेश्वरला जाताना लागतंय.
हां,
इथं सर्व दिंड्या विसावतात, जेवण करतात, आंघोळी करून जेवण करून आणि पुढे चार किलोमीटरवर त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथ महाराज आणि त्र्यंबकेश्वर महाराज आहेत, ते प्रस्थान करतात.
त्र्यंबकेश्वरला रवाना होता.
आजचा मुक्काम दशमीला त्र्यंबकेश्वरला, उद्या एकादशी, परवा पारणे सोडून पुन्हा मार्गस्थ होतील सर्व दिंड्या.
धन्यवाद. तर इथे आमचे दिंडी चालक पोपटराव भाऊ वरंदळ आहे आपल्यासोबत, तर ते पण आंघोळ करून फ्रेश झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. बस. तर हे बघा सिन्नरवरनं काही आपल्यासाठी जेवण घेऊन आले, तर कोण आलंय नेमकं बघा तरी तुम्ही पण. तर आपल्यासोबत आहे विजूभाऊ झगडे आणि राजूभाऊ लोणारे. तर ए वरंदळ, सॉरी सॉरी. हा, तर त्यांच्या फॅमिलीने छान जेवण आणलंय. तर कसं वाटलं तुम्हाला एवढ्या वारकऱ्यांसाठी जेवण आणलं, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला का दरवर्षी आणतो.
हो ना, दरवर्षी आणता.
सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते, आज आम्हाला खूप.
बघा बघा यांचा यांचा
कृष्णा भाऊ मुलाखत घ्यायची.
हे बघा यांचा. तर किसन भाऊ, तुम्ही केव्हा आले? केव्हा आले तुम्ही?
सकाळी दहा वाजता निघालो आम्ही.
हो का? सिन्नरवरून जेवण बनवून आणलं का सगळं? आणि भजे इथं करताय. हे बघा, भजे इथं गरम गरम करताय, कारण गार भजे कोणाला आवडत नाही. त्या विचार करून इथं भजे काढायचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे खूप सारे भजे काढायचा कार्यक्रम इथे चालू आहे. तर हे भजे काढणारे काका आहे आपल्यासोबत. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर इथं मस्तपैकी गरमागरम भजे काढायचा कार्यक्रम चालू आहे आणि खूप छान वाटतंय सगळ्यांना, मस्त भजे काढायचा कार्यक्रम चालू असल्यामुळे. आणि आपण बघू शकता इथे आणि जेवणासाठी इथं छान भजे, लाडू, पोळी, भाकरी, पापड, छान जेवण यांनी आणलेलं आहे आणि स्वतः ते वाढतं वाढण्याचं काम करत आहे. आणि स्वयंपाक कसं झालाय?
गरम गरम भजे तळ येत आल्यावर.
हो ना.
हा.
आणि सर्व महिला वर्ग जेवायला बसलेला आहे. आणि आता आम्ही छानपैकी जेवण करतो. सगळा महिला वर्ग इथं जेवणासाठी बसलेला आहे. जेवण झालं छान, मस्त आराम झाला आणि आता आम्ही परत पुढच्या दिशेला प्रवासाला निघालेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता समोर किती दिंड्या चालल्या आहेत. हे बघा, वैष्णवांचा मेळा जणू पण त्र्यंबक नगरीत हजर होत आहे. हे बघा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला भरपूर सारी गर्दी दिसत आहे. चला, या पद्धतीने आमची दिंडी आता त्र्यंबकेश्वरकडे म्हणजे आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पुढे चाललेली आहे.
तुमच्या मोबाईल.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
आणि आम्ही एकदाचा त्र्यंबकेश्वर मध्ये पोहोचलो आहे आणि त्र्यंबकेश्वर मध्ये भरपूर सारी गर्दी तुम्हाला दिसत असेल.
आलिंगने सुख वाटे, सुख.
आणि त्र्यंबकेश्वर मंदिर येथे आम्ही पोहोचलो आहोत. तिथून आमच्या दिंडीचे पुढच्या दिशेने मार्गक्रमण होत आहे. आमचे सर्व भजनी मंडळ इथे. आणि अशा प्रकारे विठुनामाचा गजर करत पायी वैष्णवांचा मेळा त्र्यंबकेश्वरीमध्ये आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी दाखल झाला आहे. भयानक गर्दी, खूप साऱ्या दिंड्या आणि खूप सारे लोक रस्त्याने आम्हाला भेटले. निवृत्तीनाथाच्या मंदिराजवळ तर असं आम्हाला वाटत होतं की आम्हाला आपोआप आम्ही चालत होतो, आमचे पाय आपोआप ओढले जात होते. आणि अशा प्रकारे गर्दीतून वाट काढत काढत आम्ही आमच्या मुक्कामाच्या जागेवर पोहोचलो आहे. बघा, सगळ्यांचे बोजे वगैरे म्हणजे सामान दिलेले आहे वाटून आणि वारकरी आता सर्व वारकरी स्वतःसाठी जागा निश्चित करत आहे.
मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आम्ही आरती वगैरे केली.
जगद्गुरु जगन्नाथ एकनाथ नाम घेता, सुख वाटले चेता, अनंत गोपाल धनी पुरे गुण प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळे रमणे नामा तमेव माता.
तर थोड्याच वेळात कीर्तनाला प्रारंभ झाला आणि छान कीर्तन झाले.
गाणं शिल्लक आहे. मला एक म्हणावंच वाटतं की गेले दिगंबरा ईश्वरा विभूती, गेले दिगंबरा ईश्वरा विभूती, राहिला त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिला त्या कीर्ती जगा माझी. किती जणांना कळले हे मला माहिती नाही, परंतु ज्यांना कळले ना ते खरे सावरकरी.
एकीकडे कीर्तन चालू आहे, एकीकडे वारकऱ्यांसाठी मस्त मसाले भात तिथं शिजतोय, तुम्हाला दाखवते मी.
कशाच्या संबंधाने? गीताच्या संबंधाने. परंतु त्यांचा आचरण.
तर पहिले हरिपाठ झाला, नंतर कीर्तन झालं आणि मसाले भात आणि लापशीचं आमचं छान जेवण झाले आणि फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरी पोहोचलो आणि खूप खूप आनंद आम्हाला वाटला. तर तुम्हाला कसा वाटला आमचा दिंडीचा प्रवास आणि कसा वाटला आजचा दिवस? तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असंच आमच्यावर भरभरून प्रेम करत राहा. रामकृष्ण हरी.